अहो, तुम्ही बी काय करताय आणि कसली लफडी करताय ना, याचं पण भान ठेवा.
ए, उगा आगावपणा करू नको तू. एकतर तू माझ्या डोक्यात गेले बरं का, अजून डोक्यात जाऊ नको, कळलं का?
नाही कळलं. किती वेळा सांगितलं तुम्हाला त्या आगाबाईपासून लांब राहावा. कामाला जाता ना तर कामच करा, पण नाही, हे येडं कुठलं तिसरीच मोमो कामं करतय.
ए, तुला पती सावित्री लागून गेली का? हा, ती तायडी म्हणते ना तीच खरं आहे. त्यातल्या संग कान केलं विसरलो काय मी? विसरलो मी? हा.
अहो, तो माझ्याकडून चुकून झालं म्हणून तुम्ही आता मुद्दाम करताय का?
हो, होय की, होय की. म्हणजे तुझं चुकून झालं हा? आणि मी करतोय ती काय करतोय? हा, हे बघ, लय शानपणा करू नको आणि उगा शांत राहा आता.
नमस्कार मंडळी, तर मी तुमची वस्तीवरची माधुरी दीक्षित. आपली एक नवीन फिल्म आलेली आहे बेधुंद माधा. कुठं आली?
अहो, यूट्यूब चॅनल आले, जावा लवकर, PPG Films म्हणून सर्च करा आणि तिथे गेल्यावर तुम्हाला ते विचारतील बाबा की मेंबरशिप घ्या म्हणून. मग तुम्ही काय करा, सबस्क्राईब जवळ जॉईन बटन आहे की नाही, त्याच्यावर क्लिक करा. मग तिथे क्रेडिट कार्ड किंवा मग गुगल पे, फोन पे ह्या UPIच्या माध्यमातून तुम्ही आमची फिल्म बघू शकता 29 रुपयामध्ये फक्त. बघचाल ना मग?
नक्की बघा.
हा, नक्की बघा.